अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायाविरोधात लढवलेल्या चवदार तळ्याच्या क्रांतीभूमीमध्ये पुन्हा नव्याने घडवूया
अन्यायाविरोधात नवी क्रांती, शेतकऱ्यांचा,
कष्टकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज Swaraj live news channel.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज Swaraj live news channel.
पोलादपूर तालुक्यातील वावे मोहल्ला येथील शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर प्रभावित होत महाड विधानसभा मतदारसंघातून आमदार गोगावले यांना सलग चौथ्यांदा बहुमताने विजयी करण्यासाठी पोलादपूर तालुक्यातील वावे मोहल्ल्यातील तरुणांनी देखील शेतकरी कामगार पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. वावे मोहल्ल्यातील युवा नेतृत्व अबरार करबेलकर व अहद जुले यांच्या नेतृत्वाखाली शेख साद करबेलकर, सैफुल्ला करबेलकर, मोहम्मद तांबे, मोहम्मद काझी, फैयाज काझी, समीर तांबे, जाहिद काझी, अब्दुल रेहमान करबेलकर, मुफीद उमर, आतिफ तांबे, फहद जुले, अफान मुकादम, मोहम्मद करबेलकर आदी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवनेरी निवासस्थानी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला आहे. यावेळेस शिवसेना उपतालुका प्रमुख शौकत तारलेकर, हर्षल सातपुते, संकेत म्हस्के, सूरज वाळणकर यांच्यासह संवाद धारोली विभागातील शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
भरतशेठच्या इथं कधी जातीभेद केला जात नाही आहे. कुठल्याही समाजाचा आलेला मनुष्य आहे, त्याला काय अडचण असेल, काय प्रसंग असेल, त्या त्या वेळेला आपण उभे राहतो आणि त्या अनुषंगाने विकास कामही आपण त्याच पद्धतीने करतो की कुठल्या कोणावरती काही जरी त्या मोहल्ल्यातला असेल, बौद्धवाडीतला असेल, मराठवाडीतला असेल, कुणबी समाजातलं कोणाचंही असेल, जे विकास काम सांगितलं मागितलं ते आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. आणि जर एखाद्यावरती कुठला वेळ प्रसंग आला तर त्याला मदत करण्याचा प्रसंग करतो. आणि त्या अनुषंगाने लोकांना कळलं आणि लोकांनी ठरवलं <clears throat> की आता आपण आपल्याला चौथ्यांदा आमदार भरतशेठला करायचं आहे. त्यासाठी ही वेगवेगळ्या पक्षातली लोकं आज जे इथं पक्षप्रवेश करत आहेत त्यांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतलेली आहे ह्या मंडळींना आपल्या पक्षामध्ये आणण्यासाठी, तर माझा शब्द आहे त्या मंडळींना <clears throat> की जी जी तुमची काही कामं असतील ती पण पूर्ण करून देण्याची जबाबदारी आणि आपल्या पक्षामध्ये तोच सन्मान तोच मान तुम्हाला जो आमच्या कार्यकर्त्यांना दिला जातो तोही दिला जाईल, एवढंच तुम्हाला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.